नमस्कार, आम्ही इयत्ता सहावीच्या विद्यार्थिनी. आमच्या शाळेचं नाव चंद्रकांत डोळे प्राथमिक विद्यालय आहे. Motion and types of motion यांची आम्ही प्रतिकृती तयार केलेली आहे. लिनियर मोशन. लिनियर मोशन म्हणजे रस्त्यावर येणारी जाणारी वाहने, सत गतिमान वाहने ही एका सरळ रेषेत व एकाच दिशेने येत असतात. म्हणजेच सरळ रेषेत व एकाच दिशेने असणाऱ्या गतीला रेषीय गती असे म्हणतात.
Oscillatory motion. झोका हा सतत बागेतील बसलेली व्यक्ती सतत झोका घेते. त्या झोका स- झोका घेते तो झोका समान असतो आणि त्या समान गतीला आंदोलित गती असे म्हणतात. सर्क्युलर सर्क्युलर मोशन. फॅन हा सतत गोल फिरत असतो. या गोल फिरणाऱ्या गतीला व- वर्तुळाकार गो- गती असे म्हणतात.
पिरियॉडिक मोशन. बागेतील सीसॉ हा सीसॉ हा खेळ वर खाली होत असतो. म्हणजेच जी गोष्ट सतत वर खाली होते त्याला नियतकालिका गती असे म्हणतात. डाऊनहिल मोशन. बागेतील बागेत जेव्हा आपण घसरगुंडी खेळतो तेव्हा आपण जोरात वरून खाली येतो. म्हणजे जी वस्तू वरून खाली येते त्याला डाऊनहिल मोशन असे म्हणतात. धन्यवाद.